लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
जगद्गुरु रामानंदचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या वतीनं रक्तदान शिबिर. फुलंब्री नगरपंचायतच्या पार्किंग येथे रक्तदान शिबिराचं करण्यात आलं आयोजन. फुलंब्री शहरात जगद्गुरु रामानंदचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या वतीनं फुलंब्री नगरपंचायत येथे रक्तदान शिबिर आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन आमदार हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते करण्यात आलं. मागील चार रक्तदान शिबिरामध्ये चारशे एकाहत्तर बॅग रक्त जमा झालेलं आहे. बाबरा गावामध्ये एकशे पंचावन्न, आळंद एकशे बावीस, गणोरी शंभर, बडोद बाजार चौऱ्याण्णव तर फुलंब्रीमध्ये एकाहत्तर बॅगी जमा झाल्या आहे. या कार्यक्रमाला जिल्हा औरंगाबाद कर्नल रमेशजी वैष्णव, गणेश सांगळे, फुलंब्री तालुका अध्यक्ष अजिनाथ गाडेकर, यमराज राऊतराय, बबन तारू, गजानन पायगणवाण, हरी मोरे, डॉक्टर सोहेल बाबरेकर, संदीप मते, उमाकांत ढगे, दिनकर भादवे, बाबासाहेब पेहरकर, वसंत दरकळे, रावसाहेब तांबे, काकाजी फलके, किसन इधाटे, संपत मेटे, सुरेखाताई तांबे, कविता काळे, मुक्ताबाई रघु, संजीवनी पावटेकर यांच्यासह फुलंब्री तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.